श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे त्या भक्ताच्या हृदयातील ती सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा पवित्र संदेश जिथे जिथे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. त्यांच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद त्यांना मिळतील. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या वेदना दुःख हरण करणारा हा संदेश तू ज्या क्षणाला ऐकायला घेशील त्या क्षणापासून तुझ्यावर माझी कृपा निरंतर राहील आणि तुझ्या आयुष्यातील ती संकटे नाहीसी होऊ लागतील. तुम्ही जर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहिलात तर तुमच्या आयुष्यातील त्या कमतरता, त्या उणीवा पूर्ण केल्या जातील. तुम्ही अधिक यशस्वी व्हाल आणि अधिक सुख संपन्नतेने परिपूर्ण केल्या जाणार. देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहेत. तुमच्या समस्येचे निराकरण केल्या जाणार आहे. देव तुम्हाला अधिक सुख संपन्नता देण्याच्या स्थितीत आहेत. तुम्ही जर पुढे याल आणि आशीर्वाद स्वीकाराल तर मोठा चमत्कार घडेल. मोठी आनंदाची बातमी तुमच्या दिशेने येत आहे. तुम्ही जे काही प्रयत्न केले आहेत त्यात तुम्हाला मोठ्या यशाची हमी देणारे आशीर्वाद तुम्ही मिळवत आहात. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या, कारण यात तुमच्यासाठी खूप काही येत आहे. जे आजपासून तुमच्यापासून दूर होते ते देखील तुम्हाला दिल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तू विद्वान आहे. तुझ्याजवळ त्या विद्येचा भंडार आहे, पण तू तो योग्य ठिकाणी वापर करावा आणि अशा अशक्य ठिकाणीही त्याचा उपयोग करावा ज्या गोष्टी तुला शक्य करता येतील. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या पाठीशी आहेत. बाळा, भिवू नकोस, पुढे चालत राहा. पुढील काही काळात तुम्ही ते आकर्षित करणार आहात ज्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. तुमची ऊर्जा वाढवल्या जात आहे. अधिक सुख संपन्नता तुम्ही आकर्षित करत आहात. देवाने तुमची निवड करून तुम्हाला जर या संदेशापर्यंत आले आहेत तर तुमच्या इतका भाग्यशाली कुणीच नाही, कारण काही काळातच तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे.
पुढील काही मिनिटे तुम्ही देवाला द्या आणि देव तुमच्या भाग्यात चमत्कार करतील. जर चमत्कार तुम्ही आकर्षित करू इच्छित असाल, तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्या असे तुम्हाला वाटत असेल तर देवाचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, देवांनी हा दिव्य पवित्र संदेश तुमच्यापर्यंत पाठवून तुमच्या आयुष्यातील ते कलह दोष दूर करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादित केले आहे. देव म्हणतात, बाळा, तुमचे हृदय माझ्याकडे मोकळे करा. तुम्हाला ज्या काही समस्या आहेत, ज्याचे निराकरण तुम्हाला हवे आहे तर ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होतील. त्यासाठी तुम्ही माझ्याकडे यावे आणि तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती स्वीकारल्या जात आहे. तुमच्या वेदना, तुमचे दुःख हरण होईल, कारण देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने देवाकडे येता तेव्हा चमत्कार घडू लागतात, अशक्य गोष्टी शक्य होऊ लागतात. तुम्ही फक्त विश्वासाने पुढे या आणि देवाचे आध्यात्मिक चमत्कार स्वीकार करा. देव तुम्हाला कधीही एकटे पडू देत नाहीत, कारण देवाची साथ निरंतर तुमच्या आयुष्यात आहे. जे कोणी आज तुमच्या विरोधात कार्य करतात, तुम्ही ज्या कार्यांसाठी वाट पाहत आहात त्या कार्यात निरंतर विघ्न आणण्याचा प्रयत्न करतात आणि तुमच्या पुढे काहीही चांगले घडू नये यासाठी ते विरोधाभास निर्माण करत आहेत. अशा लोकांना देव माफ करणार नाही. देवाजवळ ती शक्ती आहे की कोण तुमच्या विरोधात कार्य करत आहे त्यांना ओळखण्याची क्षमता देवाच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. कोण किती लबाड आहे आणि कोण किती चांगले आहे हे देवाच्या व्यतिरिक्त कोणीच जाणू शकत नाही. कुणाच्या मनात कुणाच्या विरोधात काय सुरू आहे हे देखील देवापासून लपवल्या जात नाही. कोणी कितीही लपवण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते लपू शकत नाही. माझा देव महान असे लिहायला विसरू नका, कारण देवाची खूप काही कृपादृष्टी तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्हीही ते शुभ कार्य करा ज्यामुळे तुम्ही अधिक प्रसन्न राहाल, आनंदी राहाल. ज्याप्रमाणे तुम्हाला जेव्हा वेदना होतात, त्रास होते, तेव्हा तुम्ही शारीरिक गोष्टींसाठी डॉक्टरांकडे जाता, त्याचप्रमाणे तुम्हाला जेव्हा मनाला वेदना होतात, काही त्रास होतो, तेव्हा तुम्ही काही गोष्टींसाठी पूजा पाठ, नाम जप करू लागता, देवाची आराधना करू लागता की या संकटातून, या त्रासातून मला मुक्तता द्या.
त्या त्रासातून बाहेर काढा आणि देव तुमच्यासाठी ते मार्ग शोधून देतात. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा ईश्वराचे नामस्मरण करत असता तेव्हा देव तुमच्यासाठी ते मार्ग खुले करत असतात. तेव्हा ते जिज्ञासेपूर्वक किंवा खूप काही देवावर विश्वास ठेवून स्वीकार करावे. जेव्हा तुमच्या मनातील वेदना, दुःख तुम्हाला सहन होत नाही तेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता, तेव्हा देव ती ऐकतात. तुम्ही जर या क्षणाला हा संदेश ऐकत असाल तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीच नाही. जेव्हा तुमच्या वेदना, दुःख संपतील तेव्हा तुम्ही संपूर्ण विश्वास ठेवाल, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. लवकरच तुमच्या दिशेने आनंदाची बातमी येत आहे. जेव्हा तुम्ही त्या गोष्टीची वाट पाहता तेव्हा ते घडते. त्यावर विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. पुढे जा आणि ते आशीर्वाद स्वीकार करा. होय देवा, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देवाकडे येणाऱ्याला कधीही निराशा हाती येत नाही. त्याच्या आयुष्यात, त्याच्या जीवनात ते सर्व काही प्रकर्षाने दिसू लागते आणि तो उच्च स्थितीत जाऊ लागतो. देवाची आज्ञा आहे की तुम्ही हा परमपवित्र संदेश संपूर्ण ऐकावा आणि तुमच्या मनात येणाऱ्या प्रत्येक समस्येचे समाधान देव तुम्हाला देतील यावर विश्वास ठेवावा. देव कधीही वेळ निघून जाण्याआधीच तुम्हाला ते आशीर्वाद, चमत्कार देत असतात. पण तुम्हाला कधीकधी धीर होत नाही, तुम्हाला संयम राहत नाही की देव जे देत आहेत ते अफाट आणि अनंत स्वरूपाचे आहे. तुम्ही ज्या काही इच्छा करता त्या सर्व काही तात्पुरत्या असतात. तुमचे विचार देखील तात्पुरते असतात. पण देव तुमचा आजचा, मागच्या भूतकाळाचा, वर्तमान काळाचा आणि भविष्याचा जाणता, करता करविता आहे. तेव्हा तुम्ही संपूर्ण विश्वास देवावर ठेवावा. देव तुमच्यासाठी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आणि चांगले आहे. जर आज तुम्ही काही गोष्टी मागत असाल पण त्या गोष्टी उद्या चालून तुमच्यासाठी खूप काही त्रासदायक ठरणार असतील तर देव तुमच्यापर्यंत त्या येऊ देत नाहीत. विश्वास ठेवा आणि कृतीवर लक्ष केंद्रित करा. देव तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद पाठवत आहेत, कारण देवाची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर करणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तू कुणावरही विश्वास ठेवून काही अशा गोष्टी ऐकतोस ज्यावर तू विश्वास ठेवला नाही पाहिजे, पण तू त्या गोष्टींवर विश्वास ठेवून देवापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतोस. पण तुझी स्वामी आई तुला तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी आशीर्वादित करत आहे. त्यामुळे तुझा मार्ग बदलण्यात येत आहे. देव तुम्हाला तिथेच नेऊ इच्छितात जिथे तुमच्यासाठी खूप काही सुख, आनंद आहे. जर तुम्ही तो आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहेत. देव तुमच्यासाठी ते देणार आहेत ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. जे तुम्हाला निरंतर हवे हवेसे वाटत आहे तेच तुमच्या मार्गात देत आहे. त्यासाठी देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी माऊलीची कृपा अखंड तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. तुम्हाला सर्व काही इच्छित आनंद आणि सर्व काही सुख प्राप्त हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.